दादा काल म्हणाले,
कुठं नाही?
कारण काय पण रुसण्यामागचं कारण काय?
हां, आता ते त्यांनाच माहिती ना, आता ते का रुसले हे मी कसं काय सांगणार?
तुम्ही महायुती म्हणून एकत्र काम करताय, तुमचा समन्वय कमी आहे.
कोणाचा?
तुम्ही महायुती म्हणून सगळे पक्ष एकत्र काम करताय,
तर समन्वय कोणी ठेवायचा?
दोघांनी एकमेकांशी समन्वय गरजेचं आहे.
तालुक्याच्या लोकप्रतिनिधी ठेवायचा. बाकीचं काम करत असताना शेवटी जिथं जिथं अजितदादांनी कामं दिलेत आणि ते जर इथं येत असेल तर ते मी कार्य करणार ना. आता पोलीस स्टेशनला उद्घाटनाला निमंत्रण देण्याची जबाबदारी ही गृह विभागाची, त्यांनी त्यांची जबाबदारी पार पाडली, त्यांनी नाव टाकलं, त्यांना 8 दिवसापूर्वीच कळवलं, हे केलं, सगळ्या गोष्टी केल्या ना.
तालुक्याच्या एकंदर कारभाराबाबत काय सांगाल?
त्याच्याविषयी मी नंतर सांगेल, अजून जरा अधिकृत तंत्री माझ्या हातात येते, पण फारसं समाधानकारक नाही असं माझं इथं मत आहे. आणि त्याच्यामुळं तालुक्यातल्या लोकांमध्ये पण जर तुम्ही गेले त्याचा उठाव सगळीकडे होत आहे. जे काही कामं आपण मंजूर केले त्याचा दर्जा असेल किंवा आत्ताचे नवीन निकाल लागल्यानंतर ज्या ज्या गोष्टी होत आहेत ते काय योग्य आहे असं मला वाटत नाही. पण त्याच्यामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी काय काय करायला लागेल याची सगळी मी इकडेची माहिती घेतो आहे आणि त्यानुसार त्याच्यावर ॲक्शन मोडमध्ये येण्याचं आम्ही ठरवलं आहे. शेवटी तालुका आम्हाला वाऱ्यावर सोडता येणार नाही.
दादा काल
नवीन कारभार करतील असं वाटलं होतं, पण ते काही योग्यरित्या होत नाही, म्हणून दादा उतरायला सुरुवात केलेली आहे.
दादा काल म्हणाले की बुवा योजना, लाडकी बहीण योजना व्हायलाच नको होती, चालू झाली ती चूकच झाली. आणि ज्या दिवशी शिवराज चव्हाण आले म्हणजे आज, त्या दिवशी म्हणाले का बुवा तुमच्यामुळेच आम्हाला प्रेरणा मिळाली म्हणून.
नाही, ते असे बोलले असं याची मला माहिती नाही आहे, त्याच्यामुळं मी काही उत्तर देऊ शकत नाही.
साहेब, विघ्नहर कारखान्याची निवडणूक तुम्ही लढवणार होते, परंतु तुम्ही निवडणूक लढवली नाही आणि आता तुम्ही म्हणताय की स्वबळावर आम्ही निवडणूक लढवणार.
नाही, नाही, कारखान्याचा वेगळे विषय आहे. कारखाना हा लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून एक सहकार चालू आहे, ते अर्थकारण आहे. शेवटी त्याच्यामध्ये अजून निवडणूक लढवून आपल्याला काय साध्य करायचं आहे आणि कशातरी आपण पुढं जाणार आहे, त्याच्यापेक्षा आपल्या लोकांना एकत्रित घेऊन तेव्हा जेव्हा आम्ही चर्चा केली त्यातून कारखान्याच्या चेअरमनने वास्तविक पाहता एखाद्या आजपर्यंतची जी काय सगळ्या गोष्टी ह्या चालल्या होत्या, म्हणजे निवडणुकीच्या, प्रचाराच्या, राजकारणाच्या, तर ते त्याने उतरून करायला नव्हतं पाहिजे. आता उतरले ठीक आहे, झालं, पण त्याच्यामुळं तो उतरला म्हणून आपण उतरायचं आणि फक्त धडक द्यायची राहायची, त्याच्यापेक्षा तो कारखाना चांगला चालला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आपलं काय काय करता येईल किंवा काय मदत करता येईल, त्याच्यात कुठल्याही राजकारणाचा लवलेश न आणता, कुठलंही लक्ष न देता, मी कुठलेही राजकीय तहसुद्धा केला नाही, विरोधात लढलोसुद्धा नाही आणि त्याला पाठिंबा पण दिला नाही. पण करतायत ते चांगलं करा, चुकला तर आम्ही आहेच. फक्त ते निवड.